बंधूंनो, आज आपण आपल्या रेशीम बागेच्या प्लॉटमध्ये आहोत. या प्लॉटमध्ये आपण 15 मे रोजी छाटणी केलेली होती. तर आज अशा पद्धतीनं पूर्ण प्लॉट डेव्हलप झालेला आहे. या प्लॉटवरती आपण 10 जुलैला या ठिकाणी 150 अंडीपुंजांची पहिली बॅच घेत आहोत. कारण या प्लॉटमध्ये आपण खरड छाटणी केलेली होती, त्यामुळे पहिल्यांदा फुटवा जास्त निघत नाही. त्यामुळे आपण 150ची बॅच घेत आहे. 1.25 एकरमध्ये म्हणजे 55-50 गुंठ्यामध्ये आपण ही बॅच घेत आहोत. तर सध्या अशा पद्धतीने पाला आलेला आहे. यामध्ये आपण आतापर्यंत एक वेळेस फवारणी घेतलेली आहे. फवारणी यामुळे घेतलेली आहे की जे थ्रिप्स, मावा, तुडतुडे, ज्या रसशोषक किडे आहे, त्यामुळे आपले पाला हा आकडू नये यासाठी आपण यामध्ये पहिली फवारणी घेतलेली आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपण रोगर 40 मिली घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण मायक्रोन्यूट्रिएंट वापरलेला आहे 40 मिलीने. त्याचबरोबर आपण यामध्ये अँट्राकॉल हे बुरशीनाशक वापरलेलं होतं, ज्यामध्ये प्रोपिनेब हा घटक येतो. आणि याचबरोबर आपण मॅग्नेशियम सल्फेट 100 ग्राम वापरलेला आहे. त्यामुळे आपल्या पाल्यामध्ये जो पिवळेपणा आहे तो कमी होऊन हिरवेगारपणा वाढण्यास मदत होते. त्यासाठी आपण ही फवारणी घेतलेली होती. त्याचा खूप छान असा रिझल्ट मला या प्लॉटमध्ये आलेला आहे. तसेच यामध्ये आपण खताचा बेसल डोस देत असताना फक्त यामध्ये एकच खत वापरलेलं आहे, ते म्हणजे चोवीस चोवीस झिरो. महाधन या कंपनीचे चोवीस चोवीस झिरो हे खत आपण एकरी 2 पोते वापरलेलं आहे. या व्यतिरिक्त यामध्ये आपण कोणतंही बाकी खत वगैरे टाकलेलं नाही. उन्हाळ्यामध्ये म्हणजेच जेव्हा खरड छाटणी झाली तेव्हा यामध्ये आपण जे आपलं शेणखत आहे ते शेणखत टाकलेलं होतं. तर सध्या अशा पद्धतीने बाग आहे. याची बॅच आपण 10 तारखेला घेणार आहे. तर बॅच कशा पद्धतीने आहे त्याचे डिटेलमध्ये अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येक डेली अपडेटमध्ये देणार आहोत. त्यामुळे जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आलेले असतील किंवा रेशीम शेती निगडीत नवीन नवीन माहिती पाहिजे असेल, अशा शेतकऱ्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करा. म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व तुमच्याकडे तुमची बॅच कधी आहे ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.